माझा गाव माझा अभिमान आहे.
माझा गाव माझा अभिमान आहे.
गावातील सर्व जाती धर्मातील लोक
गावातील सर्व जाती धर्मातील लोक
तसेच आबालवृद्ध, स्त्री पुरुष, युवक युवती यांना राष्ट्रधर्म शिकवण्याची माझी जबाबदारी आहे.
तसेच आबालवृद्ध, स्त्री पुरुष, युवक युवती यांना राष्ट्रधर्म शिकवण्याची माझी जबाबदारी आहे.
त्याचबरोबर सशक्त पंचायत, शाश्वत विकास हे ग्रामस्तरावर राबविणे हे माझे उद्दिष्ट आहे.
त्याचबरोबर सशक्त पंचायत, शाश्वत विकास हे ग्रामस्तरावर राबविणे हे माझे उद्दिष्ट आहे.
याची वैश्विक संकल्पना
याची वैश्विक संकल्पना आणि मानवी विकास
आणि मानवी विकास हे सर्व नियोजनांचे अंतिम लक्ष
हे सर्व नियोजनांचे अंतिम लक्ष गाठण्यासाठी
गाठण्यासाठी मी मनापासून प्रयत्न करणार आहे.
मी मनापासून प्रयत्न करणार आहे.
जय हिंद.
जय हिंद. धन्यवाद.